नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? मस्त आहे आणि मस्त राहा. स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. मी Anitaumate बोलते. एक सहन करण्याची क्षमता किती असते आपल्या अंगामध्ये, आपण किती सहन करतो. समोरचा माणूस आपल्याला त्रास देतो आणि आपण ते सहन करतो मुकाट्याने, कारण नको वाद आपल्याला, नको त्रास. पण एक लिमिट असतं त्याला सहन करण्याचं. काही दिवसांनी तुमच्या जीवावर बेततं ते, म्हणजे तुम्हाला आजार होतात शरीरामध्ये. तुम्ही जर मुकाट्याने काहीही न बोलता जर त्रास सहन करत गेलात तर तेव्हाचे तेव्हा टोकलं पाहिजे तिथं की हे बाई हे असं नाही असं, तेव्हाचे तेव्हा. तुम्ही जर बोललाच नाही त्या विषयावर आणि उगीचच विनाकारण त्रास सहन करत गेला तर उद्या तुमचंच आयुष्य उद्ध्वस्त होणार, जीवन उद्ध्वस्त होणार. वय अजून आपलं झालेलं नसतं आणि आपल्याला कसं वाटतं की नको बाबा हा ताप जीवाला, म्हणून तुम्ही सहन करता. पण कसं काही गोष्टी सहन नाही करायच्या, तेव्हाच्या तेव्हा बोलायला शिका तुम्ही. हे मला असं पटत नाही, मला आवडत नाही, नाहीतर मौन राहायला शिका, काहीच बोलायचं नाही, मौन. की समोरचा व्यक्ती जेव्हा आपल्याला बोलतो तेव्हा कळलं पाहिजे की हा मौन काय आहे, का बोलत नाही. लक्षात आलं पाहिजे त्याच्या की आपण खूप त्रास देतो ह्याला, त्याच्यामुळं हा बोलत नाही. हा आलं का लक्षात? किती असतं समोरच्या माणसाला कळत नसतं की आपल्याला किती त्रास देतो तो आणि आपण किती सहन करतो. खूप ठिकाणी असं घडतं, कालांतराने डिप्रेशनमध्ये जातात मुलं. आजकाल तर खूप असं म्हणजे स्त्रिया खूप त्रास देतात आणि स्वतःला म्हणजे काही नको मला त्रास, हा संसार आहे. आता कसं म्हणतात, नाही बाबा मला होत नाही. अशा मुलींनी ना लग्न करू नये. ज्यांना संसार नको, लेकर सांभाळायला नको, घरातलं बघायला नको, नवऱ्याला व्यवस्थित सांभाळायला नको. सांभाळायला म्हणजे काय, सांभाळायला याचा अर्थ तरी तुम्हाला कळायला पाहिजे. सांभाळायला म्हणजे काय, आपण त्याची शी धुत नाही किंवा त्याचं डायपर बदलत नाही किंवा त्याला हाताने जीव घालत नाही किंवा त्याचे रोज पाय दाबावं लागत नाही, ह्याला सांभाळायला म्हणतात. ह्या गोष्टी तर तुम्हाला करावं लागत नाहीत, तरीही तुम्हाला त्रास येतो आणि त्या गोष्टीचं तुम्ही नवऱ्याला, घरातल्या लोकांना त्रास होतोय हे तुमच्या लक्षातच येत नाही आहे. माझंच खरं, मीच खरी, मीच चांगली, जे काय आहे ते माझंच आहे, मीच. अरे मीपणा, मीपणा एक दिवस खातो तुम्हाला. मग ना काय म्हणतात, कुत्ता ना घर का ना घाट का धोबी का, असं होते. मग एक लाईन असते अशी, ती लाईन जेव्हा आपण ओलांडतो, संपलं, तिथं आपलं आयुष्य उद्ध्वस्त व्हायला चालू होते. तुम्ही एवढा पैसा कमवता, त्या पैशाचा काहीतरी उपयोग. तुमचा चेहरा सांगतोय तुम्ही किती त्रासलेला आहे, तुम्ही किती चिडचिड करता दुसऱ्याला, जरासुद्धा शांतता नाही आहे. तुम्हाला नोकरी आहे, शिक्षण चांगलं आहे, भरधास्त पेमेंट आहे, पगार आहे, तरी तुम्हाला सुख नाही. तुमच्या जगण्याला काय अर्थ? एक मॅरेज लाईफ म्हणून आयुष्यात काय असतं का नसतं? हो बाबा, ज्याला शिक्षण नाही, नोकरी नाही, पगार नाही, घर नाही, काहीच नाही, नुसतंच लग्न झाले, लेकरं झालेत असं पण नाही, सगळी सुखसोयी आहे, तरी तुम्हाला त्रास. एक स्त्रीनी एका घरातल्या नवऱ्याला किंवा घरातल्या व्यक्तीला त्रास होतोय हे समजत कसं नाही म्हणते मी. डोक्यामध्ये मेंदूच्या जागी भुस्सा भरला वाटतंय मला आईने, आईवडिलांनी काय काय मुलींना असं शिकवलेलं असतंय, घडवलेलं असतंय ना, मीपणा काही उपयोग नसते मीपणात. स्वतःच्या पायावर एवढा मोठा दगड पडतो. मग जेव्हा आपला अहंकार मरतो, संपतो, फिनिश, त्यावेळेस अशी कुऱ्हाडाची असते ना, बरोबर पायावर पडते आपली. तेव्हासुद्धा तुमच्या डोक्यात प्रकाश पडत नाही.
कारण तुम्हाला कुठल्या गोष्टीचं कमीच नसते. जेव्हा तुमच्या अंगाला झळ लागेल, खरा वनवास येईल तुमच्या नशिबाला, तेव्हा वाटतं की आपण चुकलो कुठेतरी. तोपर्यंत तुम्हाला आपण चुकलेलं कळतसुद्धा नाही. स्वतःला किती त्रास करून घेता, दुसऱ्याला किती त्रास देता, असं हे होतं एकदम आक्रोळ विक्रोळ, कर्कश आवाज, चिडचिड. अरे सगळ्याला शरीर दिले देवाने, सगळ्याला डोकं दिले, सगळ्याला मन दिले, एकट्याला तुम्हालाच दिलेलं नाही मन की दुसऱ्याला त्रास होईल असं तुम्ही वागता. कंट्रोल करायला शिका स्वतःवर. दोन टाईम अन्न खाता त्याच्यापेक्षा 10 पटीने त्रास देता लोकांना तुम्ही. एक लिमिट असते त्रास द्यायचं. मी तर देवीजवळ माझी एकच प्रार्थना करते, अशा माणसाला ना इतकी अक्कल दे, इतकं त्याच्या शरीराला वेदना देतो, म्हणजे त्या माणसाला कळेल की आपण दुसऱ्याला त्रास दिल्यावर काय होते ते, त्याच्या मनाला वेदना देतो. खरंच प्रत्येक स्त्रीनी स्त्रीच्याच मर्यादेप्रमाणे, पुरुषांनी पुरुषाच्याच मर्यादेप्रमाणे, जिथं तिथं पुरुषांनी आपल्या घरातल्या बायकोला, आपल्या स्त्रीला टोकायला पाहिजे. तुम्ही काहीच बोलत नाही, तुम्ही स्वतः चिडचिड चिडचिड करून घेता. हे असं नाही, हे असं असतं, तिथं बोलून सोडून द्यायचं. कारण मूर्ख बाई असते, तिला काही समजत नसते, बेअक्कल. कारण ते ना अन्न कमी खातात, अहंकार जास्त खातात ते. त्यांच्या अंगातला इगो कधीच निघणार नाही. जेव्हा यांची ते म्हणतात ना, रशी जला मगर हो पेळ जळले पण रशी जळले नाही म्हणतात ना, ते काय तर म्हण आहे की तसं जाऊ ना, त्याची ती रशी बरोबर जळते पण त्याचं वन आहे तसंच राहतं ते. म्हणजे माणसाची घमेंडी जात नसते, अंगातला इगोपणा जात नसतो. दिसतोय तुमचा, बोलताय तुम्ही, इगोपणा दिसतोय चेहऱ्यावर समोरच्या माणसाला. मी तर एकच प्रार्थना करते देवीला, असा माणसाला चांगली अक्कल घडव. एवढा त्रास देतात ना ते, एखाद्या माणसाला किती त्रास देत असेल. शरीर तुम्हालाच दिले का देवाने, दुसऱ्याला शरीर दिलंच नाही. स्वतःच्या शरीराला त्रास होते, दुसऱ्याच्या शरीराला त्रास नकोच, होतच नाही. तुम्हालाच मन आहे, दुसऱ्याला मनच नाही. सगळे दगडाचेच बनवून आलेत.
मित्र म्हणते खरं प्रार्थना कर, असल्या मुलींनी लग्नच करू नये. सहन होत नाही ना तुम्हाला, तुम्हाला नको संसार, नको कामं, नको नवरा, त्याची माणसं नको, आपली पोरांना सांभाळायला नको, लग्न करू नका तुम्ही. उगी लग्न करून दुसऱ्याला त्रास कशाला देताय? आपल्या आईवडिलांजवळ राहा, आईवडिलांची सेवा करा. किती पुण्य अजून लागत तुम्हाला त्या सेवेमध्ये आईवडिलांच्या. हे दुसऱ्याला त्रास देऊन काय पुण्य लागणार तुम्हाला? आणि त्यांचा तळतळाट रोज घेताय तुम्ही. आपला काही काही घरामध्ये बघा ना, आता ह्याच्यावर पण सांगता, मध्ये मोटिवेशनमध्ये पण सांगतात, एवढा पैसा कमवतो मुलं, एवढा पैसा कमवतात, काहीच कामी लागत नाही पैसा. ना त्याचं घर पूर्ण होत नाही, ना त्याचं स्वप्न पूर्ण होत नाही, ना काहीच नाही. जसा आला तसा पैसा निघून जातो, काहीच उपयोग होत नाही त्या पैशाचा. कारण समाधान नसतं, शांतता नसती, ते काय म्हणतात त्याला, मन स्थिर नसतं त्या माणसाचं. ज्या घरामध्ये माणसाचं मन स्थिर नाही या, सांगा मला कसं होईल? तुम्ही जर सतत त्या माणसाला त्रास दिला, त्रास दिला तर काय होईल? स्वतःच्याला काही झळणंही नाही तर सोडून द्यावा सगळं आणि संन्यास घ्यावा. नाही सहन होत तर तुम्हाला संसार नको असेल तर संन्यास. राम नाम जाप करणं, सरळ देवाचा जप करत भगवे कपडे घालायचं, मस्त एका डोंगरात जाऊन बसायचं कुठंतरी. नको असेल तर तुम्हाला असलं काय संसार नको असेल तर. आज माझ्याच घरातल्या लोकांनी आज माझंच कौतुक केलं की खरंच मी मुलांना खूप छान शिकवलं, मुलांच्या पायावर उभं केला मी. एक आईचंच कौतुक होतं शेवटी, कारण बापाच होत नाही. कारण खरं तर बापाचा जास्त अधिकार असतो आणि बापाचा जास्त सपोर्ट असतो, तरीसुद्धा आईचं नाव होतं. कारण एक गृहिणी घरामध्ये जेवढं लक्ष देऊ शकते तेवढा बाप देऊ शकत नाही. म्हणून त्या बापाला सांभाळणं आपलं खूप गरजेचं आहे, आपल्या नवऱ्याला सांभाळणं खूप गरजेचं आहे. कारण तो एक पूर्ण घराचा आधार असतो आपल्या. तुम्ही त्याला त्रास देऊन देऊन ती येडा तर होईल, एकतर त्याचं आयुष्य संपून जाईल. एक लिमिट हद्द पार करता तुम्ही, म्हणजे बोलायची वेळ येते असं वागता तुम्ही. आता कुठल्या पद्धतीने मला सांगा, काही काही स्त्रियांना हा व्हिडिओ पाहून तर तुमच्या लक्षात येईल की मला काय म्हणायचं आहे. नक्की हा व्हिडिओ पहा तुम्ही, म्हणजे लक्षात येईल तुमच्या की मला काय बोलायचं आहे ते.
मी खूप वेळा सांगते, मॅरेज लाईफविषयीच मी बोलत जाते जास्त, कारण आजूबाजूच्या परिसरामध्ये आपण राहतो तिथं अशा घटना घडतात, त्या तुमच्यापर्यंत मी उतरवण्याचा प्रयत्न करते की माझ्या भाषेमध्ये तुम्हाला चार शब्द सांगावं, म्हणजे आपल्या घरामध्ये आपण कसं राहायचं, आपल्या घरात असं वागायला पाहिजे की समोरच्या माणसाला त्रास झाला नाही पाहिजे. स्वतःच्या शरीराला त्रास करून घ्या तुम्ही, काही होत नसते, कारण हे शरीर आपलं तसं बनलेलंच असतं की आपण ह्या गोष्टी करतो आणि सहज करू शकतो. तसं तुम्ही करून बघा ना, पण तसं नाही, तुम्ही दुसऱ्याला त्रास देणार, कर्कश आवाजात ओरडणार. अरे मुलांचा जेव्हा तुम्ही अभ्यास घेता, मुलांना समजावता, एक मृदुल भाषा ठेवा. एकदा ऐकलं नाही, 10दा ऐकलं नाही, 100दा ऐकलं नाही, 200 वेळा सांगा, हे असं नाही, हे असं असतं, हे असं नाही. तुम्ही कर्कश आवाज करून ओरडताना फाटते डोक्याची शिरा काय काय वेळेस. आपण कुठेही बघा ना, आपण ट्युशनला पाठवतो, स्कूल.